नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यामध्ये आलेलो आहोत. नेहमीच दुष्काळाला पुजलेला हा खटाव तालुका, यामध्ये हंगामी पिकं घेणं सुद्धा एक संकटाचं काम होऊन जातं. अशा या तालुक्यामध्ये कातरखटाव गाव आहे. या गावामध्ये असं एक पीक घेतलं आहे जे की दुष्काळावर मात करून, चला जाणून घेऊया त्या पिकाबद्दल माहिती घेऊया. ओके, आपण आता आलोय कातरखटाव या गावामध्ये. दुष्काळावर मात करून ड्रॅगन फ्रूट याची शेती केलेली आहे. जाणून घेऊयात या शेतीबद्दल अधिक माहिती यांच्याकडूनच. अं, नमस्कार सर.
नमस्कार.
ठीक आहे, सांगा सर, याचं पीक वगैरे कसं घेतलं काय?
कसा आहे, आपला खटाव आणि मान तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळ आहे आणि मार्च, एप्रिल, मे, जून ह्या उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये आपल्याला पाण्याची फार कमतरता असते आणि ह्या ड्रॅगन फ्रूटच्या बागेला उन्हाळ्यामध्ये पाणी फार कमी लागतं.
दुष्काळ सर. हम्म.
म्हणजे जानेवारी एंडपासनं जून एंडपर्यंत पाणी कमी लागतं, म्हणून ह्या बागेची निवड केलेली आहे.
कमी लागतं. निवड केली
ह्या बागेला ड्रॅगन फ्रूट असं म्हणतात.
म्हणजे आता ही बाग आहे, अं, संदर्भ किती एकरामध्ये आहे अशी?
शे दीड एकरामध्ये आहे, पण दोन एकराचं स्ट्रक्चर ह्या दीड एकरामध्ये मी बसवलं.
हम्म.
एक हजार पोल आहे त्यात आणि चार हजार ड्रॅगनची रोपं लावलीत.
एक हजार
एका डांबाला चार रोपं लावली जातात.
च्या
हा एक एक जो डांब आहे,
आपण जसं जे बोलतील की नाही, आता आता जवळ ये. चला सुरुवात करा, सांगा.
हा हा जो सिमेंटचा डांब आहे ह्याला चारी बाजूला चार रोपं लावलीत.
अच्छा,
ह्या डांबाला चारी बाजूला चार रोपं लावलीत आणि ते रोपं आपण सुतळीच्या साह्यानं किंवा कपड्याच्या साह्यानं बांधत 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 आपण वर प्लेट, एक डांबावरती प्लेट ठेवली आहे. त्या प्लेटमधून बाहेर काढल्यानंतर मग त्याचा विस्तार होतो.
अच्छा, विस्तार.
हा जे आपण जे रोप लावलेलं आहे, सुरुवातीला जे रोप लावलं होतं त्या रोपाची उंची सर्वसाधारण सहा ते साडेसहा इंचच असते, लहान असते.
अच्छा, म्हणजे हा लहान असतं.
आणि ते बांधत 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 असे वर घ्यायचे आणि मग त्यातून त्याच्यानंतर प्लेटमधनं बाहेर निघाल्यानंतर त्याचा विस्तार होतो.
अच्छा, आणि साधारणतः म्हणजे अं, वर्ष म्हणजे किती वेळ लागतो याला ग्रोथ व्हायला वगैरे?
ह्याला सर्वसाधारण बागेचा विस्तार पूर्ण व्हायला कमीत कमी एक दीड वर्षाचा कालावधी लागतो.
अच्छा,
दीड वर्षानंतर ही बाग मे एंड किंवा जूनमध्ये ऑटोमॅटिक त्याला त्याची फलधारणा होते. पहिल्यांदा त्याची कळी निघते, कळी निघाल्यानंतर फुलं निघते, फुलं निघाल्यानंतर त्याचं फळात रूपांतर होतं आणि त्याच्यानंतर मग त्याचं हार्वेस्टिंग असते.
ही एका वेळेला ही बाग काही येत नाही.
बरोबर.
औषधाचा खर्च.
आता साधारणतः वेळ तर ह्याला म्हणजे एक दीड वर्ष लागतं, बरोबर आहे.
हो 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 हो.
आणि मग यामध्ये खर्च वगैरे कसं काय, औषध पाणी?
आता कसं असतंय, अं, ह्याला औषधं लागतच नाहीत.
अच्छा.
जो खर्च असतोय तो खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन. याला सर्वसाधारण एक एक एकराला कमीत कमी एक एकर बाग जर आपल्या ड्रॅगन फ्रूटची उभा करायची म्हणलं म्हणजे पोल, प्लेट, ड्रीप आणि खताचं नियोजन त्याचं जर करायचं तर एकरी सर्वसाधारण फळ येईपर्यंत म्हणजे दीड वर्षाच्या कालावधी कालावधीमध्ये त्याचा कमीत कमी सहा लाख रुपये एकरी खर्च आहे.
अच्छा. मग आता हे आपलं जे आहे पूर्णपणे हे किती म्हणलं होतं तुम्ही, किती एकरामध्ये आहे असं
हा, दीड एकरामध्ये दोन एकराचं टेक्चर मी ते उभा केलेलं आहे.
उभं केलेलं आहे?
हा
एकंदरीत ह्यातून जे उत्पादन येईल ते कितीपर्यंत येईल आपल्याला अंदाज?
हा. आता कसं आहे, एका पोलला कमीत कमी दहा किलो माल निघतो असा सरासरी मी अंदाज धरलेला आहे की बाबा पहिल्या वर्षी दहा किलो जर माल निघाला तर दुसऱ्या वर्षी त्याचा दीडपट दोनपट असं उत्पन्न निघतं.
अच्छा.
का तर बागेचा विस्तार जास्त होतो, त्याच्यामुळं त्याचं उत्पन्न डबल होतं.
बरोबर.
आणि पहिल्या वर्षी कसं असतंय, आपल्याला थोडासा अनुभव कमी असतोय, बाकीच्या गोष्टी असतात, तरीसुद्धा मला आपल्या कातरखटाव गावामध्ये जय भवानी कृषी सेवा केंद्र आहे, निलेश जगदाळे म्हणून आमचे मित्र आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही मी बागेची सगळी व्यवस्थापन डेव्हलप केलेली आहे.
हम्म. अच्छा. व्यवस्थापन केले.
त्यांची कमीत कमी आठ ते दहा दिवसाला एक व्हिजिट असते की बाबा आपलं काय शेतकऱ्याचं काही चुकतंय का, किंवा पाणी जास्त होतंय का, पाणी कमी पडतंय का, किंवा बागेला कुठला का कुठल्या गोष्टीचा अटॅक आहे का, अशा गोष्टीवर त्यांचं मार्गदर्शन भरपूर असते आपल्याला.
हम्म. अच्छा.
आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही बाग कमीत कमी तेरा महिन्याची, तेरा ते चौदा महिन्याची बाग आज उभी आहे इथं.
अच्छा. आता याला फ- म्हणजे फुल येतं का पहिल्यांदा?
हा, पहिल्यांदा काय होतं, ह्या ह्या पाण्या काटेरी पाण्यातून ही जी पानं काटेरी दिसतेत, ही जी काटेरी पानं दिसतेत किंवा ही काटे दिसतेत, तिथून कळी निघते. कळी निघाले की त्याचं फुलात रूपांतर होतं. फुल ज्या वेळेला मोठं मोठं उमलून ज्या वेळेला मावळायला जातं त्याच्यानंतर त्याचे फळधारणा होते.
फळधारणा होते.
हा, आणि फळात रूपांतर होतं. ह्याचं खत व्यवस्थापन जे असं करायचं असतंय, त्याचं जे खत व्यवस्थापन आहे ऐंशी टक्के कंपोस्ट आणि वीस टक्के रासायनिक ह्या पद्धतीने ह्याचं सगळे ही आहे नियोजन आहे. म्हणजे आपण करतानाच बाग ही सेंद्रिय करतोय का तर हे असताना ड्रॅगन फ्रूटचं फळ हे औषधी आहे, म्हणजे पेशी वाढण्यासाठी किंवा डायबिटीज शुगर कंट्रोल करण्यासाठी ह्या फळाचा फार उपयोग होतो.
बरोबर.
त्यामुळं आपण बनवतानाच बाग अशी आपण सेंद्रिय पद्धतीनं म्हणजे कंपोस्ट आणि ऐंशी टक्के कंपोस्ट आणि वीस टक्के रासायनिक ह्या हिशोबानंच आपला फॉर्म्युला आपला चालू आहे आणि त्या बा त्या पद्धतीने ही बाग उभी आहे आज.
सांगा, याला जमीन कशी लागते म्हणजे?
जमीन सर्वसाधारण ह्या ड्रॅगन फ्रूटच्या बागेला हलक्या प्रतीची जमीन लागते, जास्त काळवट वगैरे अशी जमीन लागत नाही.
अच्छा,
आणि जमीन सगळ्यात महत्त्वाची लागते, ज्या जमिनीत पाण्याचा निचरा होतोय अशी जमीन ह्या बागेला एकदम पोषक एकदम.
बरोबर.
ह्याला आपण काय करतो, कुठ ज्या आपण जे मुरमाड जमीन आहे की थोडीफार त्यामध्ये काळवट मिक्स असलं तरी चालतं, ह्याला बेड आपण तयार करतो. या चारीमध्ये जरी पाऊस आला काय झालं तरी पाणी साठून पाण्याचा निचरा होतो.
अच्छा,
पाण्याचा निचरा होणारी जमीन ह्या फळबागेला लागते.
म्हणजे एकंदरीत कमी पाण्यामध्ये घेतले जाणारे हे पीक आहे, बरोबर आहे?
हो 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 त्याला तसं पाणी फार कमी लागतं. रेग्युलरी बाकीच्या दिवसामध्ये पाणी ह्याला आठवड्यातनं एक तीन चार तास दिलं तरी चालतं या. आणि जानेवारी नंतर ह्याला पाणी फार कमी लागतं, आठ दिवसातनं एक तासभर पाणी सोडलं तर ही फळबाग येऊ शकते.
बरं, आता मला सांगा की एकंदरीत सातारा जिल्हा आणि त्यातला हा प्रामुख्यानं भाग खटाव मान तालुका हा दुष्काळी भाग म्हणून, आणि दुष्काळी भागावर सुद्धा मात करून तुम्ही हे पीक घेतलेलं आहे, बरोबर?
बरोबर बरोबर बरोबर. हो.
तर आता जे इथले शेतकरी आहेत किंवा असे जे काही शेतकरी आहेत त्यांना काय संदेश वगैरे देऊ इच्छिता या माध्यमातून?
आता कसं आहे, आपण म्हणजे दुष्काळी पट्ट्यात असल्यामुळं आपण आपल्याकडं रेग्युलरी पिकं, खरीप आणि रब्बीची पिकं काय असतात, गहू, बाजरी, ज्वारी, ह्या पिकापासून आपल्याला फार काही उत्पन्न जास्त मिळत नाही.
नाही,
ही फळबाग करणं म्हणजे व्यवसाय दृष्टीने करणं आहे, आणि जर व्यवसायिक दृष्टीने जर शेती केली तरच परवडते. ऊस आपला आपला पारंपरिक पीक, आता आपण पाणी जास्त असल्यानंतर ऊसाची शेती करतो. ऊसाच्या शेतीमध्ये काय झालंय की ऊसाच्या शेतीमध्ये खर्चाचे खर्च जास्त झालाय आणि उत्पन्न कमी झालंय, त्यामुळे ऊस सुद्धा आता परवडू शकत नाही.
जास्त झालं, उत्पन्न कमी,
आम्ही आता आमच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्याचे राज्य प्रवक्ते अनिल भाऊ पवार त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये आम्ही सगळे सामील आहे. कातर खटावची आमची सगळी टीम आहे.
बरोबर.
आणि आम्ही आता ऊसाच्या दरासाठी आंदोलन आमची चालू असते, आमचे सक्सेस आंदोलन आहेत. आम्ही दोन हजार बावीसशे रुपये पासून आज आम्ही कमीत कमी बत्तीसशे रुपये दरापर्यंत आम्ही ती मजल मारलेली आहे संघटनेच्या सगळ्या आमच्या संघटनेमुळं.
हम्म.
तरी सुद्धा उत्पादन खर्च ऊसाचा जास्त असल्यामुळं आपल्याला तेवढा म्हणावा असा बेनिफिट ऊसाच्या उत्पन्नातनं मिळत नाही.
मिळत नाही,
एकरी ऊसाचं उत्पन्न हे एकरी जास्तीत जास्त जास्त जोर लावला तर पंचावन्न साठ टन उत्पन्न निघतं.
आणि त्याचा ऊसाचा खर्च आहे तो साठ पर्सेंट ऊसाला खर्च होतो आणि चाळीस पर्सेंट प्रॉफिट होतं. असं फळबागामध्ये ड्रॅगन फ्रूटच्या बागेमध्ये सुरुवातीची इन्व्हेस्टमेंट जास्त आहे, पण त्याची लाईफ पण तशीच आहे. ह्या ड्रॅगन फ्रूटच्या बागेची कमीत कमी वीस ते पंचवीस वर्ष लाईफ आहे आणि त्याला सुरुवातीलाच खर्च करायचा आहे.
म्हणजे एकदा लावलं की ते पंचवीस वर्षापर्यंत फळ देत.
पंचवीस वर्षापर्यंत बाकीचा पोलचा खर्च नाही, प्लेटचा खर्च नाही, डांबाचा खर्च नाही, रोपांचा खर्च नाही. जे काय खर्च आहे तो खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन ह्या दोन्ही गोष्टी, फक्त दोनच गोष्टी खर्च करायचा आहे. पहिल्या एक दोन वर्षामध्ये आपलं जर भांडवल निघालं तर उरलेल्या बाकीच्या वर्षामध्ये शेतकरी हा कमीत कमी वीस पर्सेंट त्याला खर्च आहे आणि ऐंशी ऐंशी पर्सेंट फळबागेमधनं फायदा आहे. आणि ह्या बागेला कुठल्याही औषध केमिकल वगैरे वापरलं जात नाही, ही नॅचरल आहे, ऑर्गॅनिक.
ऑर्गॅनिक.
आणि हे आपल्या बांधाव सुद्धा येऊ शकतं, ही डोंगराळ भागात सुद्धा येऊ शकतं. असं ही निवंगुड निवगाड जातीचं जे जे लिवंगाड म्हणते ती निवडुंग त्या जातीचं हे रोप आहे.
निवडून निवडून रोप आहे.
आणि ह्याला मर वगैरे असला काही प्रकार नाही, वेस्टेज प्रकार ह्या जास्त नाही. सुरुवातीला खर्च असला तर त्याच्यानंतर त्यामध्ये प्रॉफिट आहे. फक्त त्याचं नियोजन व्यवस्थित लागतं आणि खताचं नियोजन, पाण्याचं नियोजन हे व्यवस्थित करावं लागतं.
ओके.
आता शेतकऱ्यांना जर सांगायचं झालं, जर ज्याचा बाबा एक दोन एकर शेती आणि पाण्याचा जर पाण्या आपल्याकडे पाणी उपलब्ध असेल तर माझं तरी मत आहे की आपण फळबागाकडं आपला कल गेला पाहिजे.
गेला पाहिजे.
आपला भाग असताना हा दुष्काळी भाग आहे, मग ते फळबाग तुमच्या आंब्याची असू द्या, पेरूची असू द्या, सीताफळीची असू द्या, ड्रॅगन फ्रूटची असू द्या, डाळिंबीची बाग असू द्या, फळबागेशिवाय शेतकरी सुधारू जर शेतकरी छोटे छोटे शेतकरी जर वळले तर त्याचं उत्पन्न आपल्याला शेतकऱ्याशी बऱ्यापैकी उदरनिर्वाहाच्या पेक्षाही जास्त आपण ते मिळवू शकतो. आणि कमी पाण्यामध्ये, आपला दुष्काळी पट्टा असल्यामुळे कमी पाण्यामध्ये फळबागेचं उत्पन्न घेऊ शकतो. त्याचं नियो नियोजन जर व्यवस्थित असलं तर कसलीही मला वाटत नाही की अडचण येईल. तर माझं शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण फळबागेकडे आपला कल जास्त गेला पाहिजे. ज्या पिकासनी पाणी जास्त आहे आणि ज्या पिकासनी खर्च जास्त आहे, म्हणजे उत्पन्नापेक्षाही जास्त खर्च जर येत असला तर अशी पिकं करू नयेत. फळबागाकडे शेतकऱ्यांचा कल गेला पाहिजे. त्या निमित्तानं एवढंच मी सांगू इच्छितो.
सातारा जिल्ह्यातील मान खटाव हे प्रामुख्याने दुष्काळी भाग. दुष्काळ हा त्यांच्या पाचवीलाच पुजलेल्या. या दुष्काळावर मात करून येथील शेतकरी प्रगतशील व फळबाग लागवड या सारखे नवीन नवीन प्रयोग उपयोगात आणत आहेत व नवीन पद्धतीची शेती करण्यात यश त्यांना प्राप्त झालेले आहे. आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत येत आहोत आणि ऐतिहासिक आणि पर्यटन स्थळ तसेच वेगवेगळे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या चॅनलमार्फत होत आहे. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओद्वारे. तोपर्यंत हसत राहा, म मस्त राहा, आनंद राहा. व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.